समोरच बसलेली एक व्यक्ती पूर्ण कीर्तनामध्ये चित्रविचित्र हावभाव करत होती, वारंवार विक्षेप करत होती आणि माझ्यावर धावून येण्याचा प्रयत्न केला.
आता आम्हाला Nathuram Godse व्हावं लागेल हे शब्द आहेत वारकरी संप्रदायाचा विचार सांगणारे आणि Bhagwat धर्माचा स्वतःला कीर्तनकार म्हणून घेणारे ह भ प Sangram Bapu Bhandare यांचे. मला Nathuram Godse व्हावं लागेल असं म्हणणारी ही व्यक्ती काही साधीसुधी नाही, ही व्यक्ती काही सामान्य नाही. ज्या भागवत धर्मानं महाराष्ट्रात एक नवा आदर्शवाद उभा केला, ज्या वारकरी संप्रदायानं अठरा पगड जाती धर्मातील लोकांना एकत्र आणलं, ज्या वारकरी संप्रदायानं समाजातील चुकीच्या गोष्टींवर प्रहार करून विज्ञानवाद पुढे नेला, ज्या भागवत धर्मात संत तुकाराम, संत नामदेव यांच्यासारखे महान संत होऊन गेले, ज्या भागवत धर्माचा सार माणसानं माणसाशी माणुसकीनं वागावं असं सांगतो, ज्या भागवत धर्मात माणुसकीवर आपण प्रेम केलं पाहिजे आणि आपण सर्वांनी माणूस होऊन जगलं पाहिजे असं शिकवलं जातं, ज्या भागवत धर्मातील संत Tukaram Maharaj असं म्हणतात, सत्य असत्यासी म्हण केले ग्वाही, मानियले नाही बहुमता, त्याच भागवत धर्मातून संत तुकाराम, संत नामदेव, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ यांच्यासारखे महान संत निर्माण झाले आणि त्यांनी जगाच्या कल्याणासाठी पसायदान मागितलं. त्याच भागवत धर्माचा आणि वारकरी संप्रदायाचा प्रचार करणारे कीर्तनकार आज असे का म्हणत असतील की मला नथुराम व्हायचे, मला आता Nathuram Godse व्हावं लागेल असं कीर्तनकार Sangram Bapu Bhandare म्हणाले. कीर्तनकार Sangram Bapu Bhandare यांच्यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यात पुन्हा एकदा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Balasaheb Thorat आणि Radhakrishna Vikhe Patil यांच्यात वाद निर्माण झालाय. कीर्तनकार समाजाचे प्रबोधन करून समाजात क्रांती घडवून आणत असतात, पण कीर्तनकार Sangram Bapu Bhandare यांना असं का वाटत असेल त्यांना आता Nathuram Godse होणे गरजेचे आहे. अहिल्यानगर जिल्हा राजकारणाच्या बाबतीत नेहमीच सेन्सिटिव्ह राहिलाय. अहिल्यानगर जिल्ह्यातले दोन महत्त्वाचे नेते Balasaheb Thorat आणि Radhakrishna Vikhe Patil यांच्यामध्ये वाद निर्माण झालाय तो ह भ प Sangram Bapu Bhandare यांच्यामुळं. हे सगळं प्रकरण नेमकं काय हेच आज आपण आपल्या Public Mike च्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, म्हणजे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला रोज पाहता येतील. संत Tukaram Maharaj असं म्हणतात, भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाठाळाच्या माथी हनुकाठी. पण आजकाल Sangram Bapu Bhandare नावाचे कीर्तनकार याच्या उलट एका राजकीय पक्षाचे विचार आपल्या कीर्तनातून सांगत आहेत. कीर्तनातून ते हिंदुत्ववाद्यांना निवडून आणण्याचं आव्हान सुद्धा करतात.
तिथले स्थानिक आमदार अमोल खताळ आणि विखे साहेबांना तुम्ही निवडून आणलं पाहिजे असं सुद्धा ते आपल्या कीर्तनातून सांगतात. मग ज्यावेळेस त्यांच्या कीर्तनाला विरोध केला जातो त्यावेळेस मात्र ते Nathuram Godse होण्याची भाषा बोलतात. तर झालं असं, अहमदनगर जिल्ह्यातल्या Sangamner तालुक्यात फुलेवाडी येथे हरिनाम सप्ताहानिमित्त Sangram Bapu Bhandare यांचं कीर्तन होतं. या कीर्तनात ते हिंदुत्ववादी विचार सांगत होते आणि विखे साहेब आणि अमोल खताळ यांना आपण कशी साथ दिली पाहिजे याबद्दल ते बोलत होते. त्यांनी कीर्तनाच्या सुरुवातीला संत Tukaram Maharaj आंचा अभंग सांगितला, पण त्यानंतर मात्र अभंगाचा सार सोडून त्यांनी राजकीय वक्तव्य आणि हिंदुत्ववादी विचार मांडण्यास सुरुवात केली. यानंतर तिथं कीर्तनाला उपस्थित असणारे माजी आमदार आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Balasaheb Thorat यांचे कार्यकर्ते यांनी कीर्तनकार Sangram Bapu Bhandare यांच्याशी वाद घातला आणि कीर्तन सांगा असं सांगितलं. मात्र हबप कीर्तनकार Sangram Bapu Bhandare आणि त्यांच्यामध्ये वाद झाला. Sangram Bapu Bhandare तिथून निघून गेले. त्यांचा असा आरोप आहे की तिथले काही कार्यकर्ते त्यांच्या अंगावर धावून सुद्धा आले आणि त्यांच्या गाडीच्या काचा सुद्धा फोडल्या. नेमकं हे Sangram Bapu Bhandare कोण आहेत? Sangram Bapu Bhandare हे हरिभक्त पारायण कीर्तनकार पुण्यातले आहेत. ते आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून वारंवार हिंदुत्ववादी विचार सांगत असतात. ते आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून दुसऱ्या धर्मावरती टीका करण्याचं सुद्धा काम करतात. औरंगजेबाची कबर उखडून फेकली पाहिजे असं सुद्धा ते कीर्तनातून सांगतात. Bhagwat Dharma कोणत्याही धर्माचा द्वेष करायला सांगत नाही. वारकरी संप्रदायात वैष्णवांचा मेळा म्हणत सगळ्या जाती धर्मातले पंथातले लोक एकत्र येतात आणि गुण्यागोविंदाने राहतात. मग कीर्तनकार Sangram Bapu Bhandare आपल्या कीर्तनातून समाज प्रबोधन करायचं सोडून दुसऱ्या धर्मावरती टीका का करतात? ज्या भागवत धर्मात संत तुकाराम महाराजांनी जातीयतेला विरोध केला, धर्मवादाला विरोध केला, त्या संत तुकाराम महाराजांचा आदर्श कीर्तनकार Sangram Bapu Bhandare विसरलेत का? संत Tukaram Maharaj त्यांच्या एका अभंगात असं म्हणतात की अल्ला देवे अल्ला दिलावे, अल्ला दवा अल्ला खिलावे, अल्ला बिगर नहीं कोई, अल्ला करे सोही होय. हे शब्द आहेत संत तुकाराम महाराजांचे. संत तुकाराम महाराजांच्या या अभंगाचा Sangram Bapu Bhandare यांना विसर पडलाय का? एवढंच काय, ज्या भागवत धर्मात वारकरी संप्रदायात अनेक मुस्लिम संत सुद्धा होते. शेख मोहम्मद नावाचे मुस्लिम संत हरीची भक्ती करताना असं म्हणतात की जन्माचे ते कुळ पाहिले शोधून, दुखासी कारण जन्म घ्यावा, पाप पुण्य करूनही जन्म आहे तो प्राणी. असे अनेक संत साधू हे भागवत धर्माचा सार सांगतात. संत एकनाथ तर जातीयतेला विरोध करतात. संत नामदेव, संत कान्होपात्रा, संत चोखामेळा ही सगळी संत मंडळी आपल्याला माणसाच्या जगण्याचा सार आणि एकोपा शिकवतात. मग कीर्तनकार Sangram Bapu Bhandare भागवत धर्माचा खरा सार विसरलेत का? कारण आज ते Nathuram Godse होण्याची भाषा करत आहेत. तोच Nathuram Godse ज्याने भारताचे राष्ट्रपिता Mahatma Gandhi यांची हत्या केली होती. भागवत धर्माचा आदर्श कधीच Nathuram Godse होऊ शकत नाही, कारण याच भागवत धर्माचा आदर्श घेऊन कीर्तनाच्या माध्यमातून संत गाडगे बाबा, संत तुकडोजी महाराज यांनी समाजातल्या चुकीच्या गोष्टींवरती प्रहार करून माणसाला माणुसकीचा रस्ता दाखवला होता. आजही सत्यपाल महाराजांसारखे कीर्तनकार कोणत्याही राजकीय पक्षाची बाजू न घेता, कोणत्याही राजकीय नेत्याची बाजू न घेता या देशात संविधान आणि माणूसपण किती महत्त्वाचं आहे हे सांगतात. मग हेच कीर्तनकार Sangram Bapu Bhandare यांचा स्थानिक आमदार अमोल खताळ आणि पालकमंत्री विखे यांच्याशी नेमका संबंध काय? ते आपल्या कीर्तनातून कीर्तन सांगायचं सोडून या नेत्यांचं गुणगान गातात. एवढंच नाही तर हेच Sangram Bapu Bhandare नावाचे कीर्तनकार Eknath Shinde यांच्या सभेत जातात आणि त्यांना असं म्हणतात की साहेब, आम्ही तुमचे नुसते कार्यकर्ते नाही आहोत, तर आम्ही तुमचे भक्त आहोत. भागवत धर्मात संत तुकाराम केवळ विठ्ठलाची भक्ती करायला सांगतात. मग ज्या भागवत धर्माचा आधार घेऊन हे कीर्तनकार स्वतःला कीर्तनकार समजून घेतात ते Eknath Shinde यांना आणि बाकी राजकीय नेत्यांना स्वतःचा भक्त का समजत असतील? प्रत्येक सामान्य माणसाला Bhagwat Dharma आणि Varkari Sampraday आपला वाटतो. मग ज्या भागवत धर्माचा आदर्श घेऊन कीर्तनकार Sangram Bapu Bhandare कीर्तन करतात त्यांना या देशाची एकात्मता नको आहे का? कीर्तनकारांनी समाजाचं प्रबोधन करायचं सोडून आता राजकीय पक्षांची गुलामी करायची का? कीर्तनकारांनी वारकरी संप्रदायांचा आदर्श सोडून आता राजकीय पक्षांच्या नेत्यांचे गुणगान गायचे का? हे सगळे प्रश्न आता निर्माण झाले आहेत. तुम्हाला या सगळ्याबद्दल नक्की काय वाटतं? भागवत धर्माचा आदर्श नक्की कोणत्या प्रकारचा आहे? कीर्तनकारांनी आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून दुसऱ्या धर्मावरती टीका केली पाहिजे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.